अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तारक मंत्राचं पाणी कसं तयार करायचं किंवा तीर्थ कसं तयार करायचं. तर बघा, तारक मंत्र हा महाराजांनी आपल्याला एक आशीर्वाद म्हणून दिलेला आहे. तर तारक मंत्र आपण म्हटला तर आपलं जे मन बेचैन असेल तर ते शांत होतं. मनात काही भीती जर असेल तर ती दूर होत असते. आपल्या मनामध्ये काही वाईट बाहेरची काही बाधा असेल तर ती दूर होते. त्याच्यानंतर महाराज आपल्या पाठीशी उभे आहेत, महाराजांचं गुरुबळ आपल्या पाठीशी आहे, आपल्याला त्याची जाणीव होत असते. तुम्ही तारक मंत्र एकदा म्हणून बघा, बघा तुम्हाला किती प्रसन्न वाटतं आणि एक वेगळंच असं उजाडल्यासारखं तुम्हाला होतं. तर तारक मंत्राचं पाणी कसं तयार करायचं त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय करायचं, तारक मंत्र तयार करायचं तर कसं करायचं, त्याच्या अगोदर कशासाठी तयार करायचं बघा. ज्यांना काही भीती असेल, आपण म्हणतो ना एखाद्या वेळेस आपल्याला कशाची तरी भीती वाटते. जर लहान मुलं असतील ते एखाद्या गोष्टीला भिले आणि त्यांना ती मनात त्यांच्या भीती बसली आणि ते मग थोड्या छोट्या छोट्या गोष्टीनंतर ते घाबरायला लागले, तर अशा वेळेस त्या मुलांना पण तुम्ही हे पाणी तीर्थ करून देऊ शकता. त्याच्यानंतर घरात चिडचिडपणा, एखादा मोठाले माणसं पण चिडचिड करायला लागले, शांत त्यांचं मन नाही आहे, विनाकारण ते घरात चिडचिड करतायत, भांडणं करतायत, त्याच्यानंतर त्यांना पण तुम्ही हे तीर्थ बनवून द्यायचं. घरातल्या महिलांनी दिलं तरीही चालतं, म्हणजे घरातल्या महिलांनी केलं आणि घरातल्या इतर मेंबरला दिलं तरी चालतं. त्याच्यानंतर बाहेर काहीतरी बाहेरची बाधा आहे घरामध्ये आणि एखाद्या घरातल्या व्यक्ती सतत आजारी पडतोय, म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेला तरी तो बरा होत नाही आहे, अशा वेळेस पण त्या व्यक्तीला हे तीर्थ तुम्ही द्या तारक मंत्राचं, बघा त्याला लगेच फरक पडायला लागेल. तर कसं तयार करायचं हे तीर्थ, तर तुम्हाला खाली आसन घ्यायचं. तर महाराजांची कोणतीही सेवा जर करायची तुम्हाला तर अगोदर महाराजांचं स्थान तुमच्या घरामध्ये पाहिजे. महाराजांचा फोटो, मूर्ती काहीतरी तुम्हाला महाराजांचं घरी आणावं लागेल, तरच तुम्ही ही सेवा करू शकता. कारण महाराजांची उपस्थिती तिथे पाहिजे. महाराजांनी तुम्हाला बघितलं पाहिजे तुम्ही कोणती सेवा करताय, कोणते उपाय करता, जेणेकरून तुम्हाला त्या उपायामध्ये तुम्हाला म्हणजे पटकन इलाज तुम्हाला भेट मिळून जातो. तर काय करायचं, देवघरासमोर तुमच्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे, देवघरासमोर बसायचं. जो व्यक्ती तारक मंत्राचं तीर्थ तयार करतो त्याने खाली आसन बसायला घ्यायचं आसनाशिवाय कोणतीही सेवा पूजा करायची नाही. खाली आसन घ्यायचं, जेणेकरून त्या सेवेचं जी ऊर्जा आहे ती आपल्यामध्ये येत असते. नाहीतर मग आसन जर नाही घेतलं तर ती खाली जमिनीत जात असते. त्याच्यामुळे आपल्याला त्याची ऊर्जा मिळावी म्हणून आपण आसन घेतो. तर आसन घ्यायचं, त्याच्यानंतर समोर एक पाट घ्यायचा बसायला, सॉरी समोर एक पाट घ्यायचा, समोर तुमच्यासमोर ठेवायचा. त्याच्यानंतर पाटावर एक ग्लास घ्यायचा, त्याच्यात भरून बघायचा पाणी, स्वच्छ पाणी घ्यायचं. त्याच्यानंतर दोन अगरबत्त्या लावायच्या, त्याच्यानंतर दिवा लावायचा. दिवा कोणतीही पूजा करतो तेव्हा दिवा लावायचा, तर दिवा लावायचा. त्याच्यानंतर तुम्हाला तारक मंत्र जर येत नसेल तर आता बऱ्याच जणाला तारक मंत्र मुखपाठ आहे, त्यांना बघायची वगैरे गरज नाही. पण तुम्हाला जर येत नसेल तर लिहून घ्यायचा कशावर तरी तारक मंत्र. यूट्यूबवर सर्च करा तुम्ही, अगोदर लिहून घ्या. यूट्यूबवर बघून म्हणा, पण लावून देऊ नका तुम्ही, नाहीतर मग तुम्ही घेऊन एखाद्या पेजवर लिहून तुम्ही म्हणा, स्वतः म्हणा तुम्ही, तरच तुम्हाला त्या त्याचा फरक पडेल. नाहीतर तुम्ही यूट्यूबवर लावून देताय, नुसतं तुम्ही हात ठेवून बसलाय असं करू नका, तुम्ही स्वतः म्हणा तो. तर काय करायचं, लिहून घ्यायचा, मग बघून म्हटलं तरी चालतो. तर अगोदर प्रार्थना करायची, संकल्प करा तुम्ही अगोदर, जेणेकरून तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी संकल्प करा. संकल्प कसा करायचा त्याचा चा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्यानंतर अगरबत्ती लावा, महाराजांना अगरबत्ती धूप दाखवा. त्याच्यानंतर मग त्या ग्लासवर किंवा जे काही तुम्ही कशात पाणी घेतलं आहे त्या उजवा हात, तुमचा उजवा हात त्याच्यावर ठेवायचा, असा ग्लास हात असा ग्लास त्याच्यावर असा उजवा हात ठेवायचा आणि बरोबर अकरा वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणते एकदम शांततेने म्हणायचा, घाई गडबड अजिबात करायची नाही. बघा एक दोन दोन एक मिनटं लागत असतील एक वेळेस एकदा तारक मंत्र म्हणायचं असलं तर फक्त दोन मिनटं लागतात. तर अकरा वेळेस म्हणायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, खूप वेळ तुमचा पटकन अकरा वेळेस होऊन जाईल, जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे शांततेने म्हणा. जितका तुम्ही शांततेने तारक मंत्र म्हणता तितकं त्या तीर्थाची ताकद वाढते. तर काय करायचं, बरोबर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा. नंतर जी अगरबत्ती आहे, जिचा खाली जो अंगारा पडलेला आहे तो थोडासा घ्यायचा, त्या पाण्यामध्ये मिक्स करायचा. मिक्स केल्यावर जो बाधित व्यक्ती आहे किंवा जो आजारी व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ते तीर्थ तयार केलं आहे त्या व्यक्तीला तुम्ही ते प्यायला द्यायचं.
आता बरेचसे व्यक्ती पित नाही. आता लहान मुलं जर असतील ते पटकन पिऊन घेतात, आपण त्यांना सांगितलं तर, पण मोठे व्यक्ती पित नाही. तर कोणी तुमच्यावर डाऊट जर घेत असेल काय पाजती आहे मला, अशा वेळेस काय करायचं, सरळ घरातला जो प्यायचा पाणी आपण साठवतो माठ किंवा दुसऱ्या कशामध्ये, त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचं, जेणेकरून घरातले सगळे व्यक्ती पिलं तो अजून चांगलं. तर त्यात टाकून द्यायचं, मग ते सगळे सगळ्यांच्या पोटामध्ये जातं ते तीर्थ. तर पण काय करायचं, माठ जेव्हा तुम्ही धुताल त्यावेळेस काय करायचं, पूर्ण जे पाणी आहे ते एक साईडला काढून द्यायचं, काढून घ्यायचं, कारण बेसिंगमध्ये कुठे ते पाणी टाकून देऊ नका तुम्ही पूर्ण. नंतर माठ धुवून दुसरं पाणी टाका. आणि जर कोणी डायरेक्ट पित असेल तर मग ते डायरेक्ट तुम्ही त्याला पाजू शकता ग्लासभर. त्याच्यानंतर थोडंसं उरलं तर थोडंसं घरामध्ये पण शिंपडलं तर घरातली पण जी नकारात्मकता आहे तीसुद्धा दूर होते. घरामध्ये एक पॉझिटिव्ह आपल्या वातावरण निर्माण होत असतं. तर हे सलग तुम्हाला तुम्ही अकरा दिवस करा किंवा एकवीस दिवस करा किंवा जोपर्यंत त्या व्यक्तीला फरक पडत नाही तोपर्यंत करू शकता. पण आत आणि किंवा रोजच जर केलं तर अजून चांगलं. बघा, कोणती को सेवा कोणती उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करतो आणि ती त्याची सवय जर पाडून घेतली तर मग आपल्याला आपल्याच अडीअडचणी दूर होत असतात. त्याच्यामुळे तुम्ही रोज पण करू शकता, पण जोपर्यंत त्या कमीत कमी तुम्ही अकरा किंवा एकवीस दिवस सलग करा. ज्या जितक्या दिवसाचा तुम्हाला करायचा आहे तितक्या दिवसात तुम्ही अगोदर संकल्प करा आणि बघा तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये पहिल्या दिवशी थोडासा फरक पडेल, दुसऱ्या दिवशी थोडा पडेल, पण तिसऱ्या दिवशी त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला बदल दिसेल. तिसऱ्या दिवशी तो व्यक्ती बरा होईल. इतकं तारक मंत्रामध्ये ताकद आहे. तर नक्की तुम्ही हे तीर्थ करून त्या व्यक्तीला पाजा, बघा तुम्हाला किती त्याचा अनुभव येईल. तर आजच्या व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चे चॅनल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.